या मुलीचं आता या घरात राहणं योग्य नाहीये. आधी तिचा नवरा जिवंत होता, त्याच्या उपस्थितीत जर ती आपल्या धीरासोबत इथं राहत असेल तर त्यावर आम्हाला काहीच आक्षेप नव्हता. पण आता तिचा नवरा मरण पावला आहे आणि तिचं तुझ्यासोबत एका घरात राहणं योग्य नाहीये. हे आमच्या समाजाच्या रिवाज आणि रीतिरिवाजांच्या विरोधात आहे. तू तुझ्या वहिनीला तिच्या घरी सोडून ये. या सर्व गोष्टी शेजारच्या लोकांनी माझ्या धीराला सांगितल्या होत्या आणि मी माझ्या खोलीत बसून हे ऐकत होते. लोक किती निर्दयी होते. हे लोक कसं तोंड फाडून काहीही बोलून टाकायचे. त्यांना हेही कळत नव्हतं की त्यांच्या तोंडून निघालेलं शब्द दुसऱ्या व्यक्तीच्या मनावर काय परिणाम करेल. माझंही मन तुटलं होतं. मी खूप वाईट रडत होते. मला कळत नव्हतं की मी काय करावं, कुठे जावं. मी माझ्या जीवनाला कंटाळले होते. माझे आई वडील तर ह्या जगात नव्हते. एक भाऊ होता, त्याने माझं लग्न लावून मला आपल्या डोक्यावरचं ओझं समजून सोडलं आणि पुन्हा कधीही माझी खबरही घेतली नव्हती. आता अशा परिस्थितीत कुठे जाऊ? माझी वहिनी तर माझं तोंडही पाहू इच्छित नव्हती. कशासाठी ती बाई माझ्याशी इतकी द्वेष करते हे मला कळत नव्हतं. मी तर कधी तिच्याशी वाईट वागले नव्हते, तिला वाईट म्हटलं नव्हतं, पण तिच्या मनातील माझ्यासाठीचा द्वेष मी कधीच संपू शकले नाही. आता शेजाऱ्यांच्या या गोष्टी ऐकून मला जाणवलं की माझा धीर आता मला कधीही या घरात ठेवण्यासाठी तयार होणार नाही. तो शेजाऱ्यांच्या गोष्टी ऐकून मला घराबाहेर काढेल. त्याआधी की तो मला घराबाहेर काढेल, मला स्वतःहून इथून निघून जायला पाहिजे. मी माझं सामान उचलून बॅगेत टाकायला लागले. त्याचवेळी मी विचार केला की मला सामान घेऊन जायची काय गरज आहे. भावाने मला बघताच ठेवण्यास नकार दिला तर आणि दुसरा कोणताही नातेवाईक नाही आहे जिथं मी राहू शकू. माझ्याकडे पैसेही नव्हते की मी कुठे भाड्याचं स्वतःचं घर घेऊ आणि ना शिक्षण होतं की नोकरी करून स्वतःचं ओझं उचलू शकेन. आता मला जीवन ओझं वाटायला लागलं होतं. मी विचार केला की अशा जीवनाचा काय उपयोग, मला स्वतःला संपवून टाकायला पाहिजे. मी घरातून या विचाराने बाहेर पडले की मी कालव्यात उडी मारून माझं जीवन संपवेन आणि सगळ्या त्रासांपासून मुक्त होईन. जसेच मी दारातून निघायला लागले तसा माझ्या धीराने माझा हात पकडला. तो म्हणाला, वहिनी, तू कुठे चालली आहेस? हे घर तुमचं देखील आहे, तुम्ही हे सोडून जाऊ शकत नाही. त्याच्या या बोलण्यावर मी रडायला लागले. पण त्याला म्हणाले, शेजारच्यांचे लोक अशा गोष्टी बोलत आहेत. त्यांनी तुला धमकी दिली आहे की तू मला इथून काढलं नाही तर ते आपल्याला इथून बाहेर काढतील. माझ्यामुळे तुला त्रास होईल आणि मी ते होऊ देऊ इच्छित नाही. तो म्हणाला, मी याचं एक समाधान शोधलं आहे. हे सांगताना त्याने माझ्याकडे नजर टाळली. त्याची गोष्ट ऐकून मी खुश झाले. मी त्याला म्हणाले, हो हो, सांग, काय विचार केला आहेस? यावर तो म्हणाला, तू माझ्याशी लग्न कर. या शब्दावर माझे डोळे पूर्ण उघडले. मी म्हणाले, काय बोलत आहेस? मी तुझ्याशी कसं लग्न करू शकते? मी तुझ्या भावाची पत्नी आहे.
तो झटपट म्हणाला, तू माझ्या भावाची पत्नी होती आणि आता भाऊ मरण पावले आहेत. तू सारं जीवन एकटी काढू शकत नाही. जर तू आपल्या भावाच्या घरी जाल तर तेही तुझे दुसरं लग्न लावून देतीलच. त्यामुळे तुम्ही माझ्याशी लग्न करा. त्याची गोष्ट बरोबरच होती. मी त्याच्याकडून काही विचार करण्यासाठी वेळ मागितला. संपूर्ण रात्री याच विचारात होते की मला काय करावं. माझा दीर खूप चांगला माणूस होता. तो माझा आदर करायचा, काळजी घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो माझ्याविषयी सगळं जाणून होता. माझ्यासाठी हेच चांगलं होतं की मी माझ्या धीराशी लग्न करावं. दुसऱ्या दिवशी मी माझ्या धीराला लग्नासाठी होकार दिला आणि मग काहीच दिवसात त्याने माझ्याशी लग्न केलं. शेजारच्यांच्या सर्व लोकांच्या तोंडी आता बंद झाल्या होत्या आणि आता सर्वांनी यावर आनंद व्यक्त केला की आम्ही दोघांनी एक चांगला निर्णय घेतला आहे. लग्नाच्या पहिल्या रात्री मी माझ्या नवऱ्याची वाट बघत होते. संपूर्ण रात्र गेली, पण तो खोलीत आला नाही. मी हैराण झाले की आज लग्नाची पहिली रात असून तो माझ्याकडे येऊन माझ्याशी बोलणं किंवा पुढच्या दिवसांबद्दल सांगणं की त्याने पुढे काय विचार केला आहे हे सांगणं अपेक्षित होतं, पण तो तर खोलीत आला नाही. सकाळी जेव्हा मी खोलीतून बाहेर आले तेव्हा तो आपल्या खोलीत बेफिकीर झोपला होता. आता दररोज असंच होत होतं. म्हणायला मी त्याची पत्नी होते, आमचं लग्न झालं होतं, पण तरीही आम्ही एकमेकांसाठी अनोळखी होतो आणि जितकं अंतर लग्नाआधी होतं तितकंच अंतर आताही होतं. मी माझ्या नवऱ्याला काही बोलू शकत नव्हते, नाहीतर तो माझ्याबद्दल काय विचार करेल. आता माझे भावनिक अवस्थेतून जाणं कठीण होत होतं आणि माझ्यासाठी एकटीनं वेळ घालवणं खूप अवघड झालं होतं. तेव्हा मी विचार केला की मला माझ्या नवऱ्याला माझ्याकडे आकर्षित करण्यासाठी काहीतरी करावं लागेल. संध्याकाळी त्याच्या येण्याआधी मी चांगले कपडे घातले, चेहऱ्यावर मेकअप केला आणि चांगला परफ्यूम लावून त्याची वाट पाहू लागले. आज जेव्हा मी आरशात स्वतःला पाहिलं तेव्हा मी खूप सुंदर दिसत होते. मला माझ्यावरच प्रेम येत होतं आणि मी विचार केला की आता माझा नवरा माझ्यापासून दूर राहू शकणार नाही, तो मला पाहताच स्वीकारेल. पण मी खूपच आश्चर्यचकित झाले जेव्हा माझ्या नवऱ्याने एक नजर माझ्यावर टाकली आणि रागाने म्हणाला, ही सगळी तयारी कशासाठी? कुठे जात आहात का? एका क्षणासाठी मी गप्प झाले आणि मग त्याला म्हणाले, मी कुठेही जात नाही. मी तुझ्यासाठी तयार झाले आहे. मी तुझी पत्नी आहे, तर काय मी तुझ्यासाठी तयार होऊ शकत नाही? तुझ्यासाठी सुंदर होऊ शकत नाही? तो काहीही न बोलता आपल्या खोलीत गेला आणि मीही त्याच्या मागे त्याच्या खोलीत गेले. त्याचा हात पकडून मी त्याला माझ्याकडे ओढलं आणि म्हणाले, मी तुझी नाही का? माझा तुझ्यावर हक्क आहे. पण काय कारण आहे की तू माझ्याशी लग्न तर केलं, मला आपल्या जीवनात समाविष्ट तर केलं, पण अजूनपर्यंत मला स्वीकारलं नाही, अजूनपर्यंत मला माझा हक्क दिला नाही. त्याने माझा हात झटकला आणि म्हणाला, तुला अशा गोष्टी बोलताना लाज वाटली पाहिजे, ताबडतोब आपल्या खोलीत जा. पण मला राग आला आणि मी त्याला म्हणाले, का? मी का इथून जाऊ आणि मी का लाज वाटून घेऊ? मी तुझी पत्नी आहे, मी पळून इथे आलेली नाही. तू स्वतः माझ्याशी लग्न केलं आहेस. एवढ्यात त्याने माझा हात पकडला आणि मला खोलीच्या बाहेर काढलं आणि दरवाजा आतून बंद केला. इतका अपमान झाल्यावर मला रडू आलं. मी माझ्या खोलीत जाऊन फुटफुटून रडायला लागले.
माझ्या नशिबावर मला खूप रडू येत होतं. मी कसं नशीब मिळवलं होतं? बालपणापासूनच जीवन गरिबीत घालवलं होतं. आई-वडिलांचं बालपणातच निधन झालं होतं. भैयानेच मला वाढवलं होतं आणि आपल्या परिस्थितीनुसार माझी काळजी घेतली होती. पण त्याच्या लग्नानंतर त्याच्या पत्नीने माझ्याशी खूप भांडणं केली. ती माझ्याशी इतकी का रागवायची हे मला कळायचं नाही. ती मला सहन करण्यास तयार नव्हती. ती भैयाला म्हणाली की यांचं लवकरात लवकर लग्न लावून दे, तिला घरातून काढून टाका, मी ह्या मुलीला सहन करू शकत नाही. तिच्या द्वेषामुळे मला रडू यायचं. मग भैयाने माझं लग्न दीपकसोबत करून दिलं. दीपकला मी लग्नाच्या पहिल्या रात्रीच पाहिलं होतं. ते खूप रागीट होते, पण ते माझ्याशी खूप प्रेमाने बोलायचे. माझ्या छोट्या छोट्या चुका ते सुरुवातीला दुर्लक्ष करायचे. जर मी काही चूक केली तरी ते माझ्यावर रागवत नव्हते. जेवणात मीठ जास्त झालं तरी ते गप्प राहायचे. पण आमच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होत आल्यानंतर त्यांनी त्यांचा खरा स्वभाव दाखवायला सुरुवात केली. छोट्या छोट्या चुका झाल्यावर ते माझ्यावर खूप रागवायचे, माझ्यावर हात उचलायचे आणि इतकंच काय तर ते आपल्या भावासमोरही मला बेइज्जत करायचे. त्यांना ह्याचा काहीही अंदाज नव्हता की मी त्यांची पत्नी आहे आणि जर ते स्वतः माझा आदर करणार नाही तर इतर कुणीच माझा आदर करणार नाही. पण माझा धीर तसा नव्हता. तो नेहमी मला हे सांगून धीर द्यायचा की भैया हळूहळू ठीक होतील, तुम्ही आपल्या प्रेमाने त्यांना आपलंसं करून घ्या, त्यांच्यासाठी तयार राहा आणि त्यांच्याशी गोड गोड बोलत राहा. धीराच्या ह्या गोष्टी ऐकून मला लाज वाटायची. मग मी त्यांच्या बोलण्यावर काम करायला सुरुवात केली. पण हे सगळं पाहूनही माझ्या नवऱ्याला खूप राग यायचा. ते म्हणायचे, मला तुझं बाजारातील बायकांजसं तयार होणं, मेकअप करणं आवडत नाही. असं वाटतं की तू पुरुषांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेस. तू त्यांना आपलं तरुणाई आणि सौंदर्य दाखवत आहेस. हे सगळं मी सहन करू शकत नाही. त्यांच्या या गोष्टी ऐकून मी रडायला लागायचे आणि विचार करायचे की ते माझ्याबद्दल असं चुकीचं का विचार करतात, जेव्हा की मी तशी मुळीच नाही. त्या दिवशी आमच्या लग्नाचा वाढदिवस होता. मी माझ्या नवऱ्याच्या आवडीचं जेवण बनवलं होतं आणि त्यांच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत होते. अर्धी रात्र झाली होती. मी खोलीत इकडून तिकडे फिरत होते. अजूनही माझा नवरा घरी आला नव्हता. मी काळजीत होते की ते इतक्या उशिरा घराबाहेर कधीच राहत नाहीत. अर्धी रात्र झाली होती. मी चिंतेत होते की ते इतक्या उशिरा घराबाहेर कधीच राहत नाहीत. मी त्यांना कॉल करत राहिले, पण त्यांचा नंबर बंद येत होता. अर्ध्या रात्रीच्या सुमारास ते घरी आले. तेव्हा खूप घाईत होते. त्यांना पाहून मी गोंधळले. त्यांचा अवतार विचित्र दिसत होता. कपडे फाटलेले होते आणि चेहऱ्यावर ओरखडे होते. त्यांना पाहून मी घाबरले. हे काय झालं? तुमचे कपडे कसे फाटले? चेहऱ्यावर हे ओरखडे कसे? ते म्हणाले, माझं कोणाशी तरी भांडण झालं होतं. काळजी करू नकोस, मला काही झालं नाही. ते एका बॅगमध्ये आपलं आवश्यक सामान टाकू लागले. मी त्यांच्यासमोर जाऊन म्हणाले, मला सांगा हे सगळं काय आहे? तुम्ही कुठे चालले आहात? ते मला रागाने बघत म्हणाले, मला तुझी ही सवय खूप वाईट वाटते. तू एका गोष्टीच्या मागे लागतेस. मी तुला सांगितले की मला थांबू नकोस. जर मी कुठे जात आहे तर प्रश्न विचारू नकोस. तुला माझी गोष्ट समजत का नाही?
त्यांचा राग पाहून मी घाबरले. मग मी म्हणाले, काय मी तुमच्यासाठी जेवण आणू? ते म्हणाले, नाही, मला घाई आहे. जेव्हा ते दरवाजाजवळ गेले तेव्हा परत येऊन म्हणाले, मी एका महत्त्वाच्या कामासाठी दुसऱ्या शहरात जात आहे. कदाचित मला जास्त वेळ लागेल. कदाचित मी लवकरही परत येईन. तू काळजी करू नकोस आणि स्वतःची काळजी घे. यावेळी त्यांनी माझ्याशी प्रेमाने बोलले. जेव्हा ते घरातून निघून गेले तेव्हा मी चिंतेत होते. मला कळत नव्हतं की ते इतक्या घाईत का होते. मी सारखी ह्याच विचारात होते की काहीतरी आहे जे ते माझ्यापासून लपवत आहेत. बाकीची रात्र मी ह्याच विचारात घालवली. दुसऱ्या दिवशी माझ्यावर संकट कोसळलं, जेव्हा माझा दीर मला म्हणाला की भैया एका अपघातात मरण पावले. हे सांगताना तो रडत होता. मला असं वाटलं की माझ्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि आकाश कोसळलं आहे. हे कसं होऊ शकतं? माझं लग्न तर फक्त एका वर्षाचं झालं होतं. मी इतकी दुर्दैवी कशी असू शकते की लग्नानंतर फक्त एका वर्षातच विधवा झाले. आता मी कुठे जाईन? माझा भाऊ सोडून या जगात माझं कुणीच नाही. पण भैया तर माझं तोंडसुद्धा पाहू इच्छित नाहीत. मला माझ्या नवऱ्यांपासून दूर होण्याचं दुःख होतं आणि वरून भैयाकडूनही मला धक्का बसला. माझा दीर म्हणाला, तू इथे कशी राहशील? लोकांच्या गोष्टी ऐकून माझ्याजवळ फक्त एकच मार्ग उरला होता की मी आत्महत्या करावी. पण धीराने जेव्हा माझ्याशी लग्न केलं तेव्हा माझं आयुष्य असं झालं होतं. पण आता तो मला त्याची पत्नी म्हणून स्वीकारायला हिचकिचत होता. का? तो अजून मला माझा हक्क देऊ शकत नव्हता. आता जेव्हा मी खोलीत येऊन रडत होते तेव्हा मला खोलीत खटकेची आवाज आला. डोकं वर करून पाहिलं तर माझा दीर समोर उभा होता. तो खूप लाजलेला दिसत होता. तो माझ्याजवळ येऊन बसला आणि म्हणाला, माझी चूक झाली आहे. मला तुझ्याशी असं बोलायला नको होतं. तू एक स्त्री आहेस आणि तुझ्याही भावना असतील. तुम्हालाही माझ्याकडून बऱ्याच अपेक्षा असतील. पण माझी काही अडचण आहे आणि मी आता त्याबद्दल सविस्तर सांगू शकत नाही. पण इतकं जाणून घ्या की मी कधीही तुमच्यासोबत काहीही वाईट करणार नाही. तुला तुझा हक्क मिळेल, प्रेम मिळेल आणि आदरही मिळेल, ज्याचे तुम्ही पात्र आहात. पण मला थोडा वेळ हवा आहे. तू माझ्यावर विश्वास ठेवशील का? त्याच्या बोलण्यावर मी हसले आणि म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवते. तेव्हा तो मला म्हणाला, आज तू माझ्या आवडीचं जेवण बनव. तेव्हा मी हसत हसत स्वयंपाकघरात गेले आणि त्याला म्हणाले, काळजी करू नकोस, आजच मी तुझ्या आवडीचं जेवण बनवते. माझा आत्ताचा पती प्रकाश दीपकच्या तुलनेत खूप चांगला होता. दीपक लहान सहान गोष्टींवर माझ्यावर रागवत असे आणि मला मारत असे. पण प्रकाशने कधीही माझ्यावर हात उचलला नाही. त्याने कधीही माझ्यावर रागावून बोलले नाही, ना कधी मला ओरडले. माझ्या मनात त्याच्याबद्दल प्रेम आणि आदर वाढत चालला होता. आता सकाळ होताच जेव्हा माझा पती घरातून बाहेर जात असे तेव्हा मी त्याच्या परत येण्याची वाट पाहत असे आणि तो परत आला की मी त्याच्या आवडीचं जेवण बनवत असे, छान कपडे घालत असे आणि त्याच्यासमोर बसून त्याला बघत राहत असे. मला असं वाटत होतं की त्याला हे सगळं आवडत नाही. मी जितकी त्याची काळजी घेत होते, त्याला प्रेम दाखवत होते आणि त्याच्या मागे पुढे फिरत होते, तितका तो माझ्यापासून दूर जात होता. त्याला हे सगळं काहीच आवडत नव्हतं आणि मी या गोष्टींवर हैराण होते की असं का होत आहे. काय तो कोणत्या तरी मुलीला, दुसऱ्या मुलीला आवडत होता का?
हा विचार करूनच मला रडू येत होतं. माझं लक्ष रेवाच्या दिशेनं गेलं. कित्येकदा त्याने मला सांगितलं होतं की तो रेवावर प्रेम करतो आणि त्याला तिच्याशी लग्न करायचं आहे. पण भैयाला न जाणो तिच्याशी काय प्रॉब्लेम होता की तिचं नावही ऐकू इच्छित नव्हता. तो मला म्हणत होता, तू भैयाशी बोल, त्यांना समजावून सांग की मी रेवाशिवाय राहू शकत नाही. पण जेव्हा मी माझ्या पतीशी याविषयी बोलत असे तेव्हा ते रागात येत आणि म्हणत, तुला या गोष्टीत बोलायची गरज नाही, आम्ही दोघं आमचं काम जाणतो. प्रकाशचं लग्न कुठे होईल याचा निर्णय मीच घेईन. त्याला याचं समजत नाही की कोण चांगला आहे, कोण वाईट आणि कुणाला किती अंतरावर ठेवायचं आहे. प्रकाश जेव्हा मला म्हणत असे की तू भैयाशी बोललीस का, ते काय म्हणाले, मी त्याला सांगत असे तुझे भैया याच्यासाठी कधीच मान्य करणार नाहीत. त्यांना रेवा का आवडत नाहीत मला माहीत नाही. प्रकाशने मला रेवाचा फोटो दाखवला होता. ती खूप सुंदर मुलगी होती. मी सुद्धा तिला पाहून थक्क झाले होते. जेव्हा मी तिची प्रशंसा केली तेव्हा प्रकाश खूप खुश झाला आणि म्हणाला, ती जितकी सुंदर आहे तितकीच चांगलीही आहे, म्हणूनच मी तिला स्वीकारायचं ठरवलं आहे. पण भैयाच्या इच्छेविरुद्ध जाऊन मी काहीही करू इच्छित नाही. काही काळ गेला आणि प्रकाश उदास राहायला लागला. आता तो रेवाचं नाव घेत नव्हता आणि ना कधी त्याला तिच्याशी बोलताना पाहिलं. कित्येकदा मी त्याच्या फोनवर रेवाचा कॉल पाहिला होता, पण तो तिचाच कॉल कट करायचा. मी याचा विचार करून हैराण होते की प्रकाश हे सगळं का करत आहे, त्याने का आपलं प्रेम सोडलं. रोज सकाळी उठल्यावर तो रेवाशी बोलत असे, पण आता अचानक काय झालं की तो तिच्याशी बोलत नाही. मी याचा विचार करून विसरून गेले होते, पण आता पुन्हा माझं लक्ष रेवाच्या दिशेनं गेलं होतं, कारण आता मी प्रकाशची पत्नी होते आणि त्याच्या प्रेमाची हक्कदार होते. मी आता हे सगळं सहन करू शकत नव्हते की त्यानं रेवाशी बोलावं किंवा तिच्या जवळ जावं. माझा नवरा मला स्वीकारत नव्हता, म्हणजे प्रकाश रेवाला पुन्हा स्वीकारू इच्छित होता का? पण त्याने भावनिक होऊन हा निर्णय घेतला की मला आपल्या जीवनात सामील करावं आणि आता तो या गोष्टीवर पश्चाताप करत असेल आणि पुन्हा रेवाशी बोलत असेल आणि तिला आपल्या जीवनात सामील करू इच्छित असेल. मला असं वाटू लागलं की मी मरून जाईन. माझा जीव घुटमळत होता. मी प्रकाशला रेवाशी काय कोणाशीही संबंध जोडू इच्छित नव्हते, कारण तो माझा पती होता आणि मी त्याच्यावर खरं प्रेम करू लागले होते. पण जेव्हा मी प्रकाशशी या विषयावर बोलायचे तेव्हा तो रागावत असे आणि म्हणायचा, मला थोडा वेळ दे, सगळं ठीक होईल, तुझं आयुष्य आनंदी होईल. आता मी प्रकाशला अपूर्वीपेक्षा जास्त प्रेम दाखवायला सुरुवात केली. त्याची खूप काळजी घेतली आणि मला असं वाटायला लागलं की तो मला चोरी चोरी पाहायला लागला आहे, पण न जाणे त्याला काय थांबवत होतं. आम्ही दोघं एकत्र बसून जेवण करत होतो जेव्हा त्याच्या फोनवर रेवाचा कॉल आला. हे पाहून माझं जेवण करणं थांबलं.
त्याने एक नजर माझ्यावर टाकली आणि मग मोबाईल कानाला लावून तो खोलीबाहेर गेला. त्याच्या जाण्यानंतर माझी भूकच मरून गेली आणि मी जेवण अर्धवट सोडून दिलं. मी त्याच्या मागे खोलीत गेले तेव्हा तो मोठ्या आवाजात न जाणे काय बोलत होता. मला पाहून त्याने फोन बंद केला आणि म्हणाला, तू इथे का आलीस? तुला माहीत आहे की मी रेवाशी बोलत आहे, त्यामुळे नॉक न करता खोलीत येणं योग्य नाही. तुला माझ्या प्रायव्हसीचा आदर करायला हवा. मला बिलकुलही अपेक्षा नव्हती की तो माझ्याशी असं काही बोलेल. मी पुन्हा रडायला लागले आणि त्याच्याजवळ जाऊन बसले. त्याला विचारलं, तू मला इतकं दुर्लक्ष का करतोस?
अखेर का तू माझा पती असूनही मला प्रेम का नाही करत? तू अजूनही रेवाशी प्रेम करतोस तर मग माझ्याशी का लग्न केलंस? तो माझ्या बोलण्याने शांत झाला आणि म्हणाला, याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. तुला मी घरातून कसं काढू शकत होतो? तू सुद्धा या घराची मालक आहेस आणि तुझ्याशी लग्न करणं आवश्यक होतं, कारण याशिवाय इथले लोक तुला इथं राहू देत नव्हते. म्हणूनच मी तुझ्याशी लग्न केलं. आता मी त्याला म्हणाले, जे व्हायचं होतं ते झालं. तू मला आपल्या जीवनात सामील केलं आहेस. मी तुझी पत्नी आहे, तर तू मला पत्नी म्हणून स्वीकार का नाही करत? मला माझा हक्क का नाही देत? तो माझ्याजवळून उठला आणि म्हणाला, इथूनच आणि याच क्षणी तू माझ्या खोलीतून निघून जा. मी तुझ्याशी काहीही बोलू इच्छित नाही. पण मी खोलीबाहेर जाण्याऐवजी त्याला मिठी मारली आणि म्हणाले, आज तरी मला स्वीकार कर. मी स्वतःशी लढत लढत थकले आहे. मी यापेक्षा जास्त माझ्या भावना दाबून ठेवू शकत नाही. तेव्हाच पुन्हा मोबाईलवर कोणाचा तरी कॉल आला. अचानक माझा पती जणू भानावर आला. मोबाईल कानाला लावून खोली बाहेर गेला. मी कित्येक तास त्याची वाट पाहत राहिले की तो खोलीत येईल आणि मी त्याला आपलं सर्वस्व देईल. पण मध्यरात्र उलटून गेली तरी माझा पती खोलीत आला नाही. मी त्याच्या खोली बाहेर आले तर पाहिलं की तो समोरच्या लॉबीमध्ये झोपला होता. हे पाहून मला खूप राग आला. मग मी काहीही न बोलता माझ्या खोलीत आले. माझ्या भावना किती वेळा त्याच्यासमोर व्यक्त केल्या होत्या, पण तो नेहमी मला अपमानित करायचा, दुर्लक्ष करायचा आणि माझ्याजवळून निघून जायचा. आता मी ठरवलं होतं की तोपर्यंत मी त्याच्याकडे जाणार नाही जोपर्यंत तो स्वतःहून माझ्याकडे येत नाही, आणि मी त्याच्याकडून काहीही मागणार नाही. आता मी त्याला दुर्लक्ष करायला सुरुवात केली. त्याचं काम करत होते, त्याची काळजी घेत होते, पण ना त्याच्याशी बोलत होते ना त्याच्या मागे फिरत होते. काही दिवस तो शांतपणे हे सगळं पाहत होता. मग एक दिवस तो म्हणाला, तू माझ्यावर नाराज आहेस का? त्याच्या बोलण्यावर मी नाराज नजरेनं त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, मला सांग, मला तुझ्यावर नाराज होण्याचं कारण नाही का? तू माझ्यासोबत जे केलं आणि जे काही करत आहेस, तू माझी किती बेइज्जती करतोस. लग्न करूनही अद्यापही तू मला स्वीकारलेलं नाही, तरीही मी तुझ्यावर नाराज होऊ नये. तो डोकं खाली घालून जेवायला लागला आणि म्हणाला, काही गोष्टी माझ्या हातात नाहीत. मी तुला सत्य सांगू शकत नाही, पण ज्या दिवशी तुला सत्य कळेल त्या दिवशी तू जाणशील की मी चुकीचा नव्हतो. मी जे काही केलं ते तुझ्यासाठीच केलं आहे. मी तुझ्यासोबत काहीही वाईट करू इच्छित नाही, पण तुला सध्या हे समजणार नाही. मी जेवण अर्धवट सोडून खोलीत निघून आले. त्यानंतर त्याने मला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की सगळं ठीक होईल. तो वचन देत होता की मला माझ्या हक्काचा आनंद मिळतील. पण आता मी माझं सगळं आयुष्य फक्त वचनांवर घालवू शकत नव्हते. आता अनेक वर्षाचा काळ उलटून गेला होता आणि आता मी या जीवनाला सरावले होते. मी आतून मरून गेले होते. माझ्या इच्छा जणू संपल्या होत्या. एक दिवस माझा धीर म्हणाला, अखेर आज तू छान कपडे घाल, तयार हो, आपल्या चेहऱ्यावर मेकअप कर. आज तुला तुझ्या हक्काचे आनंद मिळणार आहेत. त्याने मला एक चांगली बातमी सांगितली होती, पण मी आतून मरून गेले होते. मला आता काहीही फरक पडत नव्हता. पण तरीही मी काहीही न बोलता कपडे बदलून तयार झाले. मला वाटत होतं की तो माझा पती आहे आणि आज एका वर्षानंतर त्याने मला पत्नी म्हणून स्वीकारलं आहे.
मला वाटत होतं की तो माझा पती आहे आणि आज एका वर्षानंतर त्याने मला पत्नी म्हणून स्वीकारलं आहे, तर मला त्याचा आदर करायला हवा. तो मला त्याचं म्हणणं मान्य करायला हवं होतं. संध्याकाळी मी तयार झाले तेव्हा त्याने मला पाहून माझं कौतुक केलं आणि म्हणाला की आज तुम्ही खूप सुंदर दिसत आहात. त्याच्या डोळ्यात अजीब भावना होत्या, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याला म्हणाले की मी तुझं म्हणणं मान्य केलं आहे, आता सांग काय करू? तो म्हणाला, तुम्ही माझ्यासोबत चला, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. त्याचं ऐकून मी थोडी आश्चर्यचकित झाले की यावेळी तो मला कुठे घेऊन जाणार आहे. पण शांतपणे त्याच्यासोबत निघाले. मी आता त्याच्याशी फारच कमी बोलायचे. माझं कोणाशी बोलण्याची इच्छा नव्हती. तो मला शहराबाहेर घेऊन गेला आणि एका ठिकाणी गाडी थांबवली. तिथे एक सुंदर घर होतं, पण आसपास कोणतीही वस्ती नव्हती. तो गाडी आत घेऊन गेला आणि घर अगदी शांत होतं, जणू काही तिथं कुणी राहत नाही. तो मला एका खोलीत घेऊन गेला. तिथलं दृश्य पाहून मी स्तब्ध झाले, कारण तिथं आमच्या वकिलांसोबत अजून एक व्यक्ती होती. त्याला पाहून मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण तो दुसरा कोणी नसून माझा पहिला पती दीपक होता. त्याला पाहून मी हैराण आणि गोंधळले होते. माझ्या पतीने मला मिठी मारली आणि म्हणाला, मला आशा आहे की माझ्या भावाने तुझी चांगली काळजी घेतली असेल. हे ऐकून मी प्रकाशकडे पाहिलं तर तो नजरा चोरत होता. मला काही समजत नव्हतं की हे सगळं काय चाललं आहे. प्रकाशने मला सांगितलं होतं की माझा पती मरण पावला आहे आणि त्याच्या शरीराची वाईट अवस्था असल्यामुळे त्यांना त्या शहरातच जाळून त्याची अस्थि विसर्जित केली आहे. पण माझे पती तर जिवंत आणि सुरक्षित माझ्यासमोर उभे होते. माझा दीर मला खोटं बोलला होता. मी आता खूपच गोंधळले होते. तेवढ्यात माझे पती म्हणाले, त्या दिवशी माझी एका बिझनेस पार्टनरसोबत भांडणं झाली होती आणि दोघांनाही खूप राग आला होता. मग रागाच्या भरात मी त्याला मारायला सुरुवात केली, पण अचानक कोणीतरी त्याला गोळी मारली. मी खूप गोंधळलो होतो, कारण तिथं माझ्याशिवाय कुणीच नव्हतं. मग ही गोळी कोणी मारली? मी इथे तिथे पाहिलं, पण तिथे कुणीच नव्हतं. माझ्या बिझनेस पार्टनरचे अनेक शत्रू होते. कदाचित त्यांच्यापैकी कुणीतरी त्याला मारलं होतं. पण मला या खुणात आपलं नाव येईल आणि पोलीस मला घेऊन जातील या भीतीने मी तिथून पळून गेलो. त्याच्या मृतदेहाला मी एका ठिकाणी टाकून दिलं. मला माहीत होतं की पोलीस लवकरच माझ्या मागे येतील, त्यामुळे मी दुसऱ्या देशात पळून गेलो. तिथून मी आपला खटला लढत होतो. माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता, पण माझे वकील खूप हुशार होते. त्यांनी सिद्ध केलं की मी हा खून केलेला नाही आणि आता काही दिवसापूर्वीच मी इथं आलो आहे. न्यायालयाने मला सोडलं आहे आणि खुन्यालाही पकडलं आहे. माझे पती पुढे म्हणाले की माझा विचार होता की आता तुला सत्य सांगितलं पाहिजे, कारण तू किती काळ माझ्याशिवाय अपूर्ण जीवन जगशील. हे ऐकून मी रडायला लागले. त्याने एकदा तरी माझा विचार करायला हवा होता की माझ्यावर काय होईल. तो म्हणाला, माझ्या भावाने सगळं व्यवस्थित सांभाळलं आणि पहा किती समजदार आहे तो. त्याने सगळं कसं व्यवस्थित केलं आहे.
पण माझं मन आता माझ्या पतीकडून बदललेलं होतं. मी आता त्याच्यासोबत राहू इच्छित नव्हते. तेव्हा मी काहीही न बोलता बाहेर निघाले. प्रकाश माझ्या मागे आला आणि म्हणाला, काय झालं? तुम्हाला भैयासोबत भेटून आनंद नाही का झाला? तेव्हा मी त्याला म्हणाले, मी आता त्याच्यासोबत राहू इच्छित नाही. मी तुझ्यासोबत राहू इच्छिते, तुझी पत्नी बनून राहू इच्छिते. कारण जे प्रेम तू माझ्यावर करतोस, जी काळजी तू माझी घेतो, ते तुझा भाऊ कधीही करू शकत नाही. मी हे बोलत असताना दीपक हे सगळं ऐकत होता. त्याने मला आपल्याजवळ ओढलं आणि म्हणाला, काय बोलत आहेस? प्रकाशने तुझ्याशी जगाला दाखवण्यासाठी खोटं लग्न केलं आहे. तू अद्याप माझी पत्नी आहेस आणि माझा तुझ्यावर हक्क आहे. तेव्हा मी त्याला म्हणाले, पण मी तुमच्यासोबत जीवन घालवू इच्छित नाही. तुम्हाला हे चालेल काय की तुमची पत्नी तुमची असतानाही दुसऱ्या कोणाला पसंत करेल आणि त्याच्या आठवणीत राहील? माझे पती म्हणाले, मला तुझ्याकडून या बेवफाईची अपेक्षा नव्हती. मग मी प्रकाशचा हात धरून तिथून निघाले. मला माहीत होतं की प्रकाशही माझ्यावर प्रेम करतो, पण तो आपल्या भावामुळे या गोष्टीची कबुली देण्यास घाबरत होता. घरी आल्यावर याबद्दल मी त्याला विचारलं असता त्यानेही त्याच्या प्रेमाची कबुली माझ्याजवळ दिली. पण मला भीती आहे की भैयाला हे सगळं ऐकून वाईट वाटेल. मी त्याला म्हणाले, तू माझ्याशी तुझं बोल, भैयाला सोड. तू अजूनही रेवाला स्वीकारू इच्छितोस का? अजूनही तू तिला मिस करतोस का? तेव्हा तो म्हणाला, रेवाला तर मी खूप आधीच सोडून दिलं होतं. मला कळालं होतं की ती बेवफा मुलगी आहे आणि तिचा एकाच वेळी अनेक मुलांशी संबंध होता. ती फक्त त्याच्याकडून पैसे घेत होती. हे सगळं पैसे मिळवण्यासाठीच होतं, नाहीतर ती कोणत्या तरी दुसऱ्या मुलाशी लग्न करायला तयार झाली नसती. जेव्हा मला हे सगळं कळालं तेव्हा मी तिला सोडून दिलं. मी प्रकाशला म्हणाले, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, मला इथून दूर घेऊन चल. हे म्हणताना मी रडायला लागले. तेव्हा दीपक तिथे आला आणि म्हणाला, ठीक आहे, जर तू माझ्यासोबत राहू इच्छित नाहीस तर मी तुला या नात्यातून मुक्त करतो. हे बोलून तो आपल्या खोलीत गेला आणि काही वेळाने जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याच्या हातात बॅग होती. प्रकाश त्याला पाहून म्हणाला, भैया तुम्ही कुठे जात आहात? दीपक रागाने माझ्याकडे पाहून म्हणाला, इथे राहण्याचा काही फायदा नाही. मी इथे माझ्या पत्नीसाठी आलो होतो, पण जेव्हापासून मला कळालं आहे की माझ्या पत्नीला मी गमावलं आहे तेव्हापासून मी तिला कधीही आपलं करू शकत नाही. जर मी तिला जबरदस्तीने आपल्या जीवनात सामील देखील केलं तरी ती मला तो प्रेम देणार नाही जो मी तिच्याकडून अपेक्षा करतो. हे बोलून दीपक घर सोडून निघून गेला आणि पुन्हा कधीही परतला नाही. आणि मग प्रकाशने सगळा व्यवसाय सांभाळायला सुरुवात केली. काही दिवसानंतर त्याने माझ्याशी खरोखरच लग्न केलं आणि आता त्याने ना फक्त मला पत्नी म्हणून स्वीकारलं तर मला इतकं प्रेम दिलं की मी माझ्या सगळ्या दुःखांना विसरून गेले आणि मी आनंदी होते की मला इतकं प्रेम करणारा पती मिळाला. कधी कधी मला दीपकची आठवण येत असे आणि मला वाईट वाटत असे की मी त्याच्याशी चांगलं वागले नाही, त्याचं हृदय तोडलं. पण जेव्हा मला त्याचा राग आठवत असे, जेव्हा तो मला वारंवार मारायचा, राग करायचा, तेव्हा मला खूप वाईट वाटायचं. पण नंतर दीपकनेही लग्न केलं आणि त्याच्या लग्नाचे फोटो पाठवले तेव्हा त्याची पत्नी आम्ही पाहिली, ती खूप सुंदर होती.
आणि मला खात्री होती की तो तिला मिळाल्यामुळे मला विसरेल. आता आम्ही दोघेही आपल्या जीवनात खुश होतो आणि ते दोघेही त्यांच्या जीवनात. मित्रांनो, या गोष्टीमध्ये सगळ्यात जास्त चूक कोणाची होती? कृपया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल.